नमस्कार, मी कॉम्रेड वैभव चोपकर, राज्य सचिव, All India Students Federation, Maharashtra राज्य कौन्सिल. अ, या ठिकाणी आम्ही आज नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त हस्ताक्षर मोहीम अ, अभियान राबवत आहोत. हा मोहीम जे आहे, हा अभियान आहे तेवीस मार्च शहीद दिवसापर्यंत सुरू राहील. या निमित्तानं आम्ही विद्यार्थ्यांमध्ये जाऊन आमचे जे दहा मुद्दे आहेत यांच्यासाठी मास मॉबिलायझेशन करून विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेणार आहोत अ, आणि विद्यार्थ्यांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी हा कॅम्पेनिंग आम्ही करीत आहोत. यामध्ये प्रामुख्यानं आमची मागणीच आहे की जे नवीन शैक्षणिक धोरण आहे ते नवीन शैक्षणिक नॅशनल एज्युकेशन पॉलिसी नाही, तर ते नो एज्युकेशन पॉलिसी आहे. इनडायरेक्टली या देशामध्ये मनुस्मृती लादण्याचा या सरकारचा प्रयत्न आहे. याला हाणून पाडण्यासाठी आम्ही हा कॅम्पेनिंग पूर्ण देशभर करत आहोत. पाच करोड सह्या जमा करण्याचा निर्धार आम्ही या देशामध्ये केलेला आहे आणि महाराष्ट्र राज्यामधून सुद्धा आम्ही जास्तीत जास्त सह्या गोळा करणार आहोत. सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती झाली पाहिजे. त्यानंतर सी यू ई टी आणि नीट ही रद्द झाली पाहिजे. त्यानंतर एज्युकेशन ही जी बाब आहे ही राज्य सूचीमध्ये ॲड झाली पाहिजे. ओबीसींचे बहात्तर वसतिगृह जे मंजूर झालेले आहेत त्यांच्यात बांधकाम तात्काळ सुरू झाला पाहिजे. त्यानंतर दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांची फीस माफ झाली पाहिजे. महाराष्ट्र राज्य सरकारनं जे दत्तक शाळा योजना आणि समूह शाळा योजना लॉन्च केलेली आहे, हे आमच्या शाळा बंद करण्याच्या, कॉर्पोरेटला देण्याचा डाव आहे. तरी या सर्व मुद्द्यांना घेऊन, इत्यादी मुद्द्यांना घेऊन ए I S F हे राज्यभर हस्ताक्षर मोहिमेसाठी विद्यार्थ्यांमध्ये जाणार आहे आणि हे सगळे सरकारचे जे डाव आहेत, शिक्षणापासून गोरगरीब विद्यार्थ्यांना वंचित ठेवण्याचा डाव आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही, हे या माध्यमातून मला सांगायचे आहे. Thank you. इन्कलाब जिंदाबाद.